ज्या ज्या वेळेला महाराष्ट्रामध्ये शिवशक्ती भीमशक्तीच्या घोषणा झाल्या, त्या त्यावेळेला महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथदादा शिंदे, त्याचप्रमाणे सरसेनानी आनंदराज आंबेडकर, रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष यांच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम, मेळावे आणि सभा या लागल्या गेल्या आणि त्याचाच एक प्रतिक्रांती म्हणून रिपब्लिकन सेनेला शिवसेनेच्या गटामधून कोठ्यामधून 10% सत्तेमध्ये वाटा मिळावा याकरिता अंदाज वर्तवण्यात आला आणि तो खऱ्या अर्थाने आज उपक्रमामध्ये आम्ही यशस्वी असं दिसून येत आहे. सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब आणि एकनाथ शिंदे साहेब यांच्या माध्यमामधून आम्ही जिल्ह्याचे समन्वयक म्हणून मी आनंद नवसागरे आणि मायाताई कांबळे आम्ही येथे या शिवसेनेच्या मेळाव्याला उपस्थिती लावली आणि त्याच्यामध्ये गोपाळ लांडगे साहेब असतील, राजेशजी मोरे असतील आणि त्याचप्रमाणे राजेश कदम असतील यांनी आमच्या उमेदवारीचा दाखला घेतलेला आहे, लिस्ट घेतलेली आहे. या कल्याण डोंबिवलीमध्ये जास्तीत जास्त संख्येने रिपब्लिकन सेनेचे उमेदवार कसे निवडून येता येतील याकडे शिवसेना आणि रिपब्लिकन सेना लक्ष ठेवून आहे.
सर्वांना जय भीम, जय शिवराय. मी ठाणे जिल्हा प्रभारी रिपब्लिकन सेना आणि कल्याण डोंबिवलीसाठी नवसागरे दादा व माझी इथे समन्वयक म्हणून निवड झालेली आहे. तर आमचं जे पक्षाची भूमिका होती साहेबांची की माझ्या कार्यकर्त्यांनी सत्तेत जावं, त्या त्या अनुषंगाने आज आम्ही या ठिकाणी आदरणीय शिंदे गटाचे जिल्हाध्यक्ष लांडगे साहेबांना भेटायला या ठिकाणी आलेलो होतो आणि आमची जी इच्छुक उमेदवारांची यादी होती ती यादी आम्ही त्यांना दिलेली आहे आणि त्यांना सांगितले की बाबा कार्यकर्त्यांसाठी साहेबांनी ही युती केलेली आहे आणि नक्कीच तुम्ही आमचा विचार इथे करणार. युती जर झाली तर जसं पक्षश्रेष्ठी सांगतील त्याच पद्धतीने आम्ही काम करणार आहे.